नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे भरपूर पालक घालून वेगळ्या पद्धतीने बनवलेला पौष्टिक असा पराठा. हा पराठा बनवण्यासाठी आपल्याला पीठ मळायची गरज नाही किंवा लाटायची देखील आवश्यकता नाही, तरी देखील अतिशय पौष्टिक आणि टेस्टी असा हा पराठा होतो. पहा, हा पराठा किती मऊ लुसलुशीत असा तयार झालेला आहे. खायला देखील हा खूपच टेस्टी लागतो. चला तर मग भरपूर पालक घालून बनवलेला हा पौष्टिक पराठा अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवला आहे ते पाहूया. तर त्यासाठी इथे मी 300 ग्रॅम पालक धुवून स्वच्छ निवडून अगदी बारीक अशा पद्धतीने कापून घेतलेला आहे. आता हा कापून घेतलेला पालक एका मोठ्या बाउलमध्ये घालावा. पहा अशा प्रकारे. आता यामध्येच पाव वाटी बेसन आणि अर्धी वाटी गव्हाचे पीठ घालावे. आता येथे आपण पालकाचा भरपूर वापर करणार आहोत, त्यामुळे इथे पिठाचे प्रमाण कमी ठेवलेले आहे. आता यामध्ये बारीक चिरलेले हिरव्या मिरचीचे काप, बारीक चिरलेली कढीपत्त्याची पाने घालावीत, यामुळे स्वाद छान येतो आणि पौष्टिकता वाढते. बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालावी. 2 चमचे रवा, अर्धा ते पाऊण चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा हिंग घालावा, यामुळे स्वाद छान येतो. चवीनुसार मीठ घालावे. यासोबतच यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप घालावी आणि 2 चमचे पांढरे तीळ देखील यामध्ये घालावे. आता पाव चमचा ओवा हातावर अशा प्रकारे चोळून घालावा, म्हणजे यामध्ये याचा स्वाद देखील छान येतो आणि पचायला देखील हे पराठे अगदी हलके होतात. आता हाताने हे सर्व साहित्य अशा प्रकारे चांगले एकजीव करून घ्यावे, म्हणजे पालकाच्या सर्व कापांना किंवा पालकच्या सर्व भाजीला हे सर्व पीठ आणि मसाले व्यवस्थित लागतील अशा प्रकारे हे चांगले मिसळून घ्यायचे आहे. आता यामध्ये 2 चमचे दही घालावे. दही फार आंबट नसावे. दह्यामुळे पराठ्याची पौष्टिकता आणि टेस्ट वाढते. आता दही घातल्यानंतर पुन्हा चमच्याने हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी ओतत चमच्याने हे सर्व साहित्य चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता इथे आपण पालकचा भरपूर वापर केलेला आहे आणि दोन्ही पीठ म्हणजे गव्हाचे पीठ आणि बेसन अगदी कमी वापरलेले आहे, त्यामुळे हे सर्व व्यवस्थित मिक्स होईल अशा प्रकारे चांगले हलवून घ्यायचे आहे. पहा इथे मी चमच्याने हे सर्व साहित्य थोडे थोडे पाणी ओतत अशा प्रकारे चांगले भिजवून घेतलेले आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता.
पहा, अशा प्रकारे आपल्याला आवश्यकतेप्रमाणे पाणी ओतून अशा प्रकारे हे बॅटर बनवून घ्यायचे आहे. आता यावर झाकण ठेवून 5 मिनिटे हे चांगले भिजू द्यावे. 5 मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे आणि चमच्याने पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. यामुळे हे मिश्रण चांगले मिक्स देखील होते. आता मीठ घातल्यामुळे पालकाला थोडे पाणी सुटलेले आहे आणि हे मिश्रण पूर्वीपेक्षा थोडे सैलसर झालेले आहे. आता हे अगदी व्यवस्थित बनलेले आहे. आता इथे माझ्याकडून आलं लसूण पेस्ट अगोदर घालायची विसरलेली आहे, त्यामुळे इथे मी आता घालत आहे, तुम्ही ती अगोदरच घाला. तर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट यामध्ये घालून पुन्हा एकदा मी चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आलं लसणामुळे पराठ्याला छान अशी चव येते. पहा, अशा प्रकारे हे व्यवस्थित असे मिश्रण तयार करून झालेले आहे. खूप पातळ किंवा घट्ट देखील हे बनवायचे नाही, अगदी मध्यम स्वरूपात अशा प्रकारे हे बॅटर बनवून घ्यायचे आहे. आता लगेचच पराठे बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवर एक पॅन ठेवून त्याला तेल लावून घ्यावे आणि अशा प्रकारे पळीने हे मिश्रण या पॅनवर सोडायचे आहे आणि अशा प्रकारे पळीनेच हे मिश्रण छान असे पसरवून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे हे मिश्रण मी पळीने गोलाकार या तव्यावर पसरवून घेतलेले आहे. आता मध्यम आचेवर 1 मिनिटभर हा पराठा खालच्या बाजूने चांगला शेकून घ्यायचा आहे. आता या पराठ्यावर आणि कडेने थोडेसे तेल सोडावे आणि मध्यम आचेवर हा पराठा छान असा परतून घ्यायचा आहे. आता 1 मिनिटानंतर हा पराठा वरच्या बाजूने सुकला की कलत्याने हलकेच पलटून घ्यायचा आहे. पहा अशा प्रकारे. आता खालच्या बाजूनेही हा पराठा अर्धा मिनिटभर मध्यम आचेवर चांगला भाजून घ्यायचा आहे. पहा अशा प्रकारे हा पराठा 2 मिनिटे मध्यम आचेवर चांगला आलटून पलटून चांगला भाजून घ्यायचा आहे. पहा अशा प्रकारे हा पराठा छान असा भाजला की लगेचच तो काढून घ्यावा. अशाच प्रकारे बाकीच्या सर्व मिश्रणाचे पराठे बनवून घ्यायचे आहेत. पहा अगदी सोप्या पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने न लाटता हे पराठे आपण बनवलेले आहेत. यासाठी पीठ मळायची किंवा लाटायची देखील आवश्यकता नाही. अगदी झटपट असे हे पराठे तयार होतात. पहा इथे दुसरा पराठा देखील अगदी झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने तयार झालेला आहे. हे तयार केलेले पराठे तुम्ही दह्यासोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता किंवा सॉससोबत देखील हे खायला छान लागतात. पहा अशा प्रकारे भरपूर पालक घालून केलेला अतिशय पौष्टिक आणि टेस्टी असा झटपट तयार होणारा पराठा तयार झालेला आहे. पहा हा पराठा अगदी मऊ लुसलुशीत देखील आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.